माझं लग्न झालेलं असूनही बॉसची मुलगी माझ्यावर प्रेम करत होती. एक दिवस बॉसने माझ्यासमोर हात जोडले आणि म्हणाले, एका रात्रीसाठी माझ्या मुलीसोबत लग्न कर, मी तुला हवे तेवढे पैसे देईल. मी लोभापोटी हो म्हणालो आणि लग्नाच्या ठिकाणी पोहोचलो. तर ती एक कोठी होती. ते पाहून मला आश्चर्य वाटलं. बॉस म्हणाले, काहीच प्रश्न विचारू नको, फक्त लवकर लग्न कर आणि तुझ्या रूममध्ये जा. मी लग्न करून त्याच कोठीच्या एका रूममध्ये गेलो तर माझा जीवच गेला, कारण तिथे माझ्या बॉसच्या मुलीऐवजी माझी बॉसच्या मुलीच्या नजरेने मला संभ्रम वाटू लागला होता. तिची नजर माझ्याकडे पाहून प्रत्येक क्षणी मला खूप वाईट वाटत होते. मी विचार करायचो की ही अशी कशी मुलगी आहे जिला आपल्या स्वाभिमानाची देखील पर्वा नाही, नेहमी माझ्याकडे निर्लज्जपणे बघत असते. मी कधीच तिच्याकडे लक्ष दिले नव्हतं, पण तरी देखील ती माझ्याभोवती फिरत होती. दुसरी कोणती मुलगी असती तर मी खूप वाईट पद्धतीने तिचा अपमान केला असता, पण ही बॉसची मुलगी होती, त्यामुळे तसं काही करून मला माझी नोकरी गमवायची नव्हती आणि माझ्याजवळ हाच पर्याय होता की मी शांत बसून तिच्या वागण्याकडे दुर्लक्ष करावं आणि मी तेच करत होतो. माझ्यासोबत इतर लोकांच्याही ही गोष्ट लक्षात आली की बॉसच्या मुलीला माझ्यामध्ये रुची आहे आणि माझे सर्व मित्र मला याबद्दल चिडू लागले होते. पण मला आतून भीती वाटत होती की जर ही बातमी बॉसच्या कानावर गेली तर ते मलाच दोषी समजतील. मीच त्यांच्या मुलीला प्रेमाच्या दहा जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करत आहे. खरं तर माझं लग्न झालेलं होतं आणि मी माझ्या संसारात खूप आनंदी आणि समाधानी होतो. माझी बायको एक खूप चांगली मुलगी होती आणि आमच्या दोघांचं लग्न आमच्या घरच्या लोकांच्या मर्जीने झालं होतं. दोन वर्ष उलटून गेले तर देखील मला एक गोष्ट समजत नव्हती की मी विवाहित आहे ही गोष्ट माहीत असूनही ही मुलगी मला तिच्याकडे आकर्षित करण्याचा का प्रयत्न करते. आधी मला वाटायचे की कदाचित तिला माहीत नसावे माझं लग्न झालेलं आहे, पण एक दिवस मी मुद्दामून माझ्या बायकोचा उल्लेख तिच्यासमोर केला आणि हे देखील सांगितलं की मी तिच्यावर खूप प्रेम करतो. मला वाटलं होतं हे ऐकून ती माझा पिछा सोडेल, पण मला असं काही होताना दिसत नव्हतं. एक दिवस बॉसने मला केबिनमध्ये बोलावलं, पण मी मात्र आतून खूप घाबरलो होतो. मला वाटलं की बॉसला माझ्या आणि त्यांच्या मुलीबद्दल माहीत झालं आहे आणि आता ते मला नोकरीवरून काढून टाकतील. मी घाबरतच केबिनमध्ये गेलो तर अगोदरच बॉस आणि त्यांची मुलगी तिथे बसलेली होती. मला आठवले की एक दिवस ती मला म्हणाली होती, जर तू माझी गोष्ट मान्य केली नाही तर मी बॉसला सर्व काही सांगेल आणि तुझी नोकरी देखील जाऊ शकते. आणि कदाचित तिने बॉसला सर्व काही सांगितलं होतं आणि त्यांना मला काढून टाकायचं होतं. मला बघून बॉस म्हणाले, मी तुला इथे एका खास गोष्टीसाठी बोलावलं आहे. माझ्या मुलीने मला तुझ्याबद्दल सर्व काही सांगितलं आहे. ते ऐकून तर माझं हृदय जोराने धडधडू लागलं होतं. आता मी विचार केला होता तेच घडणार होतं. मी ठरवलं की त्यांनी मला नोकरीवरून काढून टाकण्यापूर्वी मीच राजीनामा द्यायला हवा.
जेणेकरून माझी थोडी तरी इज्जत राहील. मी आता माझ्या राजीनाम्याबद्दल बोलणारच होतो, तेच बॉसचं पुढचं बोलणं ऐकून मी चकित झालो. ते म्हणाले, माझी मुलगी तुझ्यावर प्रेम करते आणि ही गोष्ट मला देखील मान्य आहे. तू विवाहित असल्यामुळे तू माझ्या मुलीकडे बघतही नाही, पण मी तरी काय करू? मी माझ्या मुलीच्या प्रेमामुळे मजबूर आहे. माझ्या मुलीला तुझ्याशी लग्न करायचं आहे आणि एक बाप होण्याच्या नात्याने मला तिची ही इच्छा पूर्ण करायची आहे. काय तू माझ्या मुलीशी लग्न करशील का? बॉसचं बोलणं ऐकून मला फार आश्चर्य वाटलं. हा असा कसा बाप आहे जो एका लग्न झालेल्या माणसाबरोबर आपल्या मुलीच्या प्रेमाची भीक मागत आहे? मी नकार देत म्हणालो, मी माझ्या बायकोला धोका देऊ शकत नाही, तिला सवत आणू शकत नाही. जर तुम्हाला वाटत असेल तर मी ही नोकरी देखील सोडेल. बॉसने माझ्याकडे बघितलं आणि विचित्रपणे हसत म्हणाला, मला चांगलंच माहीत आहे तू ही नोकरी सोडण्याच्या स्थितीत नाही आणि तुला जर नोकरी सोडायची असती तर तू यापूर्वीच सोडली असती. याशिवायही अनेक अडचणी आहेत जिथे तुला पैशांची गरज आहे. तुला हवे असल्यास मी तुला मदत करू शकतो. तुला हवे तेवढे पैसे द्यायला मी तयार आहे, ज्यामुळे तुझ्या सगळ्या अडचणी दूर होतील. पण तुला माझ्या मुलीसोबत लग्न करावं लागेल, भले ते फक्त एका रात्रीसाठी का असेना. आणि ही माझ्या मुलीची इच्छा आहे. जर तू नकार दिला तर मी तसाही तुला नोकरीवर ठेवणार नाही. तुला दुसरीकडे कुठेही नोकरी मिळू नये याचा देखील मी प्रयत्न करेल. त्यामुळे या प्रकरणात तुझे नुकसानच होईल. तर दुसरीकडे तू माझी ऑफर स्वीकारल्यास मालामाल होशील. बॉसने तर त्यांचं म्हणणं मांडलं होतं, पण मी शून्य डोक्याने तिथून बाहेर आलो. मला समजत नव्हतं की बॉस मानसिक रोगी आहे का, जे एका रात्रीसाठी का होईना त्यांच्या मुलीसोबत लग्न करायला लावत होते. शेवटी या सर्वामागे त्यांचा काय हेतू होता? मला असं वाटत होतं की ही गोष्ट फक्त बॉसच्या मुलीच्या पसंतीचीच नव्हती, तर त्यापेक्षा जास्त काहीतरी होतं. त्यामुळे मला एवढी मोठी ऑफर दिली जात होती. मला तर काही समजत नव्हतं आता नेमकं काय करावं. मी जर नोकरी सोडली असती तर मला माहीत नव्हतं कधी मला दुसरी नोकरी मिळेल आणि माझा घर खर्च कसा भागेल. आणि जर नोकरी नाही सोडली तर मला त्यांची अट मान्य करावी लागणार होती. मी तर एका विचित्र अडचणीत सापडलो होतो. मी याबद्दल इतर कोणासोबत बोलून त्यांचा सल्ला देखील घेऊ शकत नव्हतो, कारण यात माझंच नुकसान झालं असतं. माझ्या बायकोने मला टेन्शनमध्ये बघितलं तर तिने मला विचारलं की काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही खूप टेन्शनमध्ये दिसत आहात. मी तिच्याकडे एक नजर टाकली. मी विचार करत होतो की खरंच माझी बायको किती निष्पाप आहे. मी तिच्यासाठी एखादी सवत कशी काय आणू शकतो? जर तिला माहीत झालं की मी दुसरीकडे लग्न केलं आहे तर तिला किती वाईट वाटेल. आणि माझ्या आईवडिलांनी माझं संगोपन असं अजिबात केलं नव्हतं की मी त्यांना धोका देऊ. मी माझ्या आईवडिलांचा सगळ्यात छोटा मुलगा होतो आणि माझ्यापेक्षा तीन मोठ्या बहिणी होत्या. मी मुलगा असल्यामुळे माझ्या आईवडिलांनी माझ्यावर खूप प्रेम केलं होतं आणि माझे प्रत्येक लाड केले होते. मी चांगले पैसे कमावू लागलो तर माझ्या आईला माझ्या लग्नाची काळजी वाटू लागली आणि तिने आमच्या दूरच्या नातलगांमध्ये असलेल्या सोनियाशी माझं लग्न लावलं. सोनिया दिसायला फार सुंदर होती आणि तिने माझ्या आईवडिलांची सेवा स्वतःच्या आईवडिलांप्रमाणेच केली.
तिने माझ्या घराला स्वर्ग बनवलं होतं. अजूनपर्यंत आम्हाला मूलबाळ झालं नव्हतं. आमचं आयुष्य खूप चांगलं चाललं होतं. तेव्हा माहीत झालं की ऑफिसमध्ये एका नवीन मुलीने जॉईन केलं आहे. मी त्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही की नेमकं कोण आलं आहे. पण नंतर माहीत झालं की बॉसची मुलगीच इथे आली आहे. ती दिसायला फार सुंदर होती आणि सगळे लोक तिच्या मागे पुढे फिरत होते. पण माझा स्वभाव असा नव्हता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी माझ्या घरच्या प्रॉब्लेममुळे खूप टेन्शनमध्ये होतो. त्यामुळे माझं तिच्याकडे फार कमी लक्ष असायचं. पण हळूहळू माझ्या एक गोष्ट लक्षात आली की त्या मुलीला मी आवडतो आणि ही गोष्ट मला अजिबात मान्य नव्हती. मी तर या गोष्टीचा कधी विचार देखील केला नव्हता की मी विवाहित असूनही बॉसची मुलगी मला पसंत करेल. आणि तिचा बाप देखील असा होता जो आपल्या मुलीला समजून सांगण्याऐवजी उलट तिच्यासोबत लग्न करण्यासाठी माझ्यावर दबाव टाकत होता. शेवटी त्या दोघांच्या डोक्यात नेमकं असं काय चालू होतं, मी रात्रभर या सर्व गोष्टींचाच विचार करत होतो. शेवटी मी निर्णय घेतला की मी बॉसची ऑफर मान्य करावी, कारण यामुळे माझ्या सगळ्या अडचणी दूर होणार होत्या. मी विचार केला की मला फक्त तिच्यासोबत एका रात्रीसाठीच लग्न करायचं आहे आणि ही गोष्ट कोणाला माहीत देखील होणार नाही आणि त्यानंतर मी तिला घटस्फोट देईल आणि हे प्रकरण इथेच संपेल. मी ठरवलं होतं मी बॉसला एवढे पैसे मागेल ज्याने मी स्वतःचा व्यवसाय चालू करू शकतो आणि त्यानंतर त्यांची नोकरी देखील सोडेल, म्हणजे हा धोका कायमचाच टळेल. मी सकाळी ऑफिसमध्ये गेलो तेव्हा बॉसची मुलगी माझ्या अगोदरच तिथे उपस्थित होती. पण आज तर तिने माझ्याकडे बघितले देखील नाही. या गोष्टीचं मला खूप आश्चर्य वाटलं. पण मी देखील त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत बॉसच्या केबिनमध्ये गेलो आणि त्यांना म्हणालो, मला तुमची ऑफर मान्य आहे. मी त्यांना जशी माझी रक्कम सांगितली, मला वाटलं होतं ते माझी रक्कम कमी करतील, पण त्यांनी एक रुपया देखील कमी केला नाही आणि म्हणाले की जेवढे पैसे मागशील त्यापेक्षा जास्त देईल, फक्त तुला मी सांगितलं आहे तेवढंच करावं लागेल आणि हे काम गुप्तपणे होईल. मला देखील वाटत होतं हे काम गुप्तपणे व्हावं, म्हणजे ही गोष्ट माझ्या घरच्या लोकांपर्यंत पोहोचणार नाही. बॉसने असं म्हणून माझी अडचण दूर केली होती. पण त्यावेळी मी बुचकळ्यात देखील पडलो होतो, यांचा नेमका काय हेतू आहे ज्यासाठी त्यांनी माझी निवड केली आहे. बॉस मला म्हणाले, आता तुझा योग्य वेळ आली की तुला सांगू लग्न कधी करायचं आहे. मला वाटलं होतं ते दोन तीन दिवसातच लग्नाचं बोलतील, पण या गोष्टीला दोन आठवडे होऊन गेले तरी देखील त्यांच्याकडून काहीच प्रतिसाद नव्हता. आता मला फार काळजी वाटू लागली होती की त्यांनी माझ्यासोबत फक्त चेष्टा तर केली नव्हती ना.
कारण बॉसची मुलगी आता माझ्याकडे डोंकूनही बघत नव्हती. मला तर वाटलं आता आमचं लग्न जमलं आहे तर तिला फार आनंद होईल. बरेच दिवस गेले आणि मग मी ही गोष्ट विसरून गेलो. मी विचार केला की नक्कीच त्यांनी माझ्यासोबत चेष्टा केली होती. पण अचानक एक दिवस बॉसने मला केबिनमध्ये बोलावलं आणि म्हणाले, उद्या तुमच्या दोघांचं लग्न आहे. मी जो पत्ता देईल त्या पत्त्यावर पोहोच. पण लक्षात ठेव की ही गोष्ट जर कोणाला कळाली तर तुझं काही खरं नाही. मी त्यांना विश्वास दिला की ही गोष्ट कोणालाही माहीत होणार नाही आणि मला स्वतःलाही तसं वाटत होतं. दुसऱ्या दिवशी मी बॉसने सांगितलेल्या पत्त्यावर पोहोचलो, पण समोरचं दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीन सरकली. ती तर एक कोठी होती. मी गोंधळात पडलो होतो की मी बरोबर पत्त्यावर आलो आहे की नाही, कारण आसपास ते लोक मला कुठेच दिसत नव्हते. त्यांनी मला इथे का बोलावलं होतं? तेवढ्यात बॉस मला कोठीतून बाहेर येताना दिसले आणि म्हणाले, बरं झालं तू वेळेवर आलास, आता लवकर चल, लग्नाचा मुहूर्त निघून जात आहे. असं म्हणत त्यांनी माझ्या दंडाला धरलं आणि मला घेऊन जाऊ लागले. पण मी तिथेच थांबलो. मी त्यांना म्हणालो, हे तुम्ही मला कुठे घेऊन जाताय? आपलं तर लग्नाविषयी बोलणं झालं होतं. ही जागा तर. माझं बोलणं ते मध्येच थांबवत म्हणाले, आता काहीच विचारत बसू नकोस, नाहीतर लग्नाचा मुहूर्त निघून जाईल. तुला नंतर काय विचारायचं आहे ते विचार. मी कोठीच्या आतमध्ये गेलो. मला फार आश्चर्य वाटलं की तिथे मॅरेज रजिस्ट्रेशन देखील उपलब्ध होतं. मी तिकडे न बघता पटकन सही केली आणि बॉसच्या मुलीकडून देखील सही करून घेतली, जी तिथेच पण दुसऱ्या खोलीत होती. मला फार आश्चर्य वाटलं होतं की गुपचूप लग्न करण्यासाठी यांना हीच जागा मिळाली होती का? लग्नानंतर बॉस तिथून निघून गेले आणि मला तिथेच थांबायला सांगितले. जवळजवळ अर्ध्या तासानंतर बॉस तिथे आले आणि म्हणाले, आता तू तुझ्या बायकोजवळ रूममध्ये जाऊ शकतोस. पायऱ्या चढून डाव्या हाताने पहिल्या रूममध्ये जा. या क्षणी मला पूर्ण अनोळखी असल्यासारखे वाटत होते. जणू मी या ठिकाणी येणारा ग्राहक आहे आणि मला स्वतःचीच लाज वाटत होती. पण आज्ञेचं पालन करणं देखील गरजेचं होतं ना, कारण मला त्यांच्याकडून पैसे घ्यायचे होते आणि मला त्यांच्या मनाप्रमाणेच करावं लागणार होतं. मी मान खाली घालून दरवाजापर्यंत आलो आणि दार ठोठावलं. नवरी बेडवर घोंगट घेऊन बसलेली होती. मी रूममध्ये जाताच तिने आपला चेहरा घोंगट बाजूला केला. तिचा चेहरा पाहून मी धक्क्याने दोन पावले मागं झालो. मला माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता, कारण ती मुलगी दुसरी कोणी नसून माझी बायकोच होती. तिला देखील मला पाहून आश्चर्याचा धक्का बसला होता. नेमकं हे सर्व काय चालू आहे मला काहीच समजत नव्हतं. माझं लग्न तर बॉसच्या मुलीसोबत झालं होतं, मग तिच्या जागी माझी बायको इथे कशी काय होती?
मी पूर्णपणे गोंधळून गेलो होतो. मी पुढे होऊन माझ्या बायकोचा हात धरला आणि तिला विचारलं की तू इथे या कोठीवर काय करत आहेस? तिने मला मागे ढकललं आणि म्हणाली, हाच प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे की तुम्ही इथे काय करत आहात? मी तर बाजारला जातो येते, त्यावेळी काही लोकांनी माझ्या नाकाला रुमाल लावून मला बेशुद्ध करून इथे पळवून आणलं आहे. मलाच नाही माहिती मी इथे का आले आहे. त्या लोकांनी सांगितलं की आम्हाला तुला तुझ्या नवऱ्याचं खरं रूप दाखवायचं आहे. तुझा नवरा रोज कोठीवर येतो आणि एका मुलीसोबत आपला वेळ घालवतो. मला तर त्यांच्या बोलण्यावर विश्वासच बसत नव्हता, पण ते मला म्हणाले की आज तुम्ही या मुलीऐवजी इथे बसा आणि स्वतःच्या डोळ्यांनी तुमच्या नवऱ्याचं खरं रूप बघा. मला तरी देखील विश्वास होत नव्हता, परंतु मी घोंगट घेऊन बसले. पण तुम्हाला बघून मला आता समजलं आहे की ते लोक खरं बोलत होते. माझ्या बायकोचं बोलणं ऐकून आता मात्र माझं डोकं फिरलं होतं. मला काही समजत नव्हतं की कुठल्या लोकांनी तिला पळवून आणलं होतं आणि माझ्या बाबतीत अशा चुकीच्या बातम्या कोण सांगत होतं. इथे तर मी माझ्या बॉसच्या प्लॅननुसार आलो होतो. माझी बायको म्हणाली, तुमचं मौन सांगत आहे की तुम्ही इथे रोज येता. माझ्यामध्ये अशी काय कमी होती की तुम्हाला इथे कोठीवर येण्याची गरज पडली? ती असं म्हणून रडतच तिथून निघून गेली आणि मी मात्र डोक्याला हात लावून तिथेच बसलो. नक्कीच हा बॉस आणि त्यांच्या मुलीचा प्लॅन होता. मी पटकन बाहेर आलो आणि त्यांना शोधू लागलो, पण ते दोघेही तिथे नव्हते. मला समजत नव्हतं की या दोघांनी माझ्यासोबत एवढा मोठा धोका का केला होता. मी त्याचवेळी ऑफिसमध्ये गेलो, पण ते दोघे तिथेही नव्हते. मला बॉसच्या सेक्रेटरीने सांगितले की सर आणि त्यांची मुलगी एअरपोर्टला जाण्यासाठी आत्ताच निघाले आहेत आणि थोड्याच वेळात त्यांची फ्लाईट आहे. मला त्यांना कुठल्याही परिस्थितीतून इथून जाऊन द्यायचं नव्हतं, जोपर्यंत ते मला या सर्व गोष्टी मागचं कारण सांगत नाही. त्यांनी माझ्यासोबत एवढा मोठा खेळ का खेळला आहे? मी पटकन माझी गाडी काढली आणि एअरपोर्टवर पोहोचलो. त्यांना बघताच मी मोठ्याने ओरडलो, तुम्ही दोघांनी माझ्यासोबत एवढा मोठा धोका का केला आहे? मी तुमचं काय बिघडवलं होतं की तुम्ही आमच्या नवरा बायकोमध्ये एवढा मोठा गैरसम गैरसमज निर्माण केला आणि माझी बायको मला सोडून गेली आणि ती आता माझ्या कुठल्याही गोष्टीवर विश्वास ठेवायला तयार नाही. बॉसची मुलगी दोन पावले पुढे झाली आणि माझ्या डोळ्यात बघून तिने मला विचारलं, मी तर तू जे केलंस तेच तुला परत केलं आहे. आता वेळ तुझ्यावर आली आहे तर ओरडत आहेस. मला तर ती काय बोलत आहे काही समजत नव्हतं. ती म्हणाली, जरा आठव, कॉलेजच्या दिवसात तू किती जणांची नाती उद्ध्वस्त केली आहेस. त्या गैरसमज निर्माण करून त्यांची नाती तोडण्यात तुला मजा येत होती आणि हे तुझ्यासाठी फक्त मनोरंजन होतं. तुला आठवत असेल की तुझा एक मित्र समीर आणि माझ्याकडे नीट बघ, मी त्याची मैत्रीण श्वेता आहे. आम्ही दोघे एकमेकांवर खूप प्रेम करत होतो आणि आम्हाला लग्न करायचं होतं. तू तुझ्या विनोदासाठी तुझ्या मित्राचा नाश केलास आणि पैज जिंकण्यासाठी आम्हा दोघांचे ब्रेकअप केलं. यानंतर कॉलेज संपल्यानंतर तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढे गेले. त्याने देखील लग्न केलं, पण मी आतून पूर्णपणे तुटले होते. तुझ्या गैरसमजुतीमुळे आणि खोटेपणामुळेच मला माझ्यापेक्षा वयाने मोठ्या माणसाशी लग्न करावे लागले. मग माझा घटस्फोट झाला आणि मी असहाय्य झाले. तुम्ही ज्याला माझा बाप समजत आहे तो माझा बाप नसून त्यांनी मला फक्त आधार दिला होता आणि माझा मुलीपणाप्रमाणे मुलीप्रमाणे सांभाळ केला होता. तुला काय वाटतं, मी तुला पसंत करत होते म्हणून तुझ्याकडे बघत होते? खरं तर दोन वर्षापूर्वी समीरच्या एका मित्राने मला तुझा फोटो दाखवला होता आणि म्हणाला होता की या व्यक्तीमुळेच समीरचा आणि तुझा ब्रेकअप झाला आहे. मी जेव्हा तुला पहिल्यांदा ऑफिसमध्ये बघितलं तेव्हा माझ्या लक्षात येत नव्हतं की नेमकं मी तुला कुठे बघितलं आहे. म्हणूनच मी नेहमी तुझ्याकडे बघत होते आणि मग नंतर मला आठवलं की तू तोच व्यक्ती आहे ज्याच्यामुळे माझा ब्रेकअप झाला होता. म्हणून मी देखील ठरवलं की ज्याप्रमाणे तू मला उद्ध्वस्त केलं होतं त्याचप्रमाणे मी तुझा देखील संसार मोडेल. तू तर मनोरंजन म्हणून ती गोष्ट केली होती, पण मला मात्र तुझा बदला घ्यायचा होता आणि हा सर्व माझाच प्लॅन होता. माझ्याच माणसांनी तुझ्या बायकोचं अपहरण करून तिला तिथे आणलं होतं आणि तिला सांगण्यात आलं होतं की तुझा नवरा रोज कोटीवर येतो. आता घरी जाऊन बायकोला हवं तितकं पटवून दे, ती कधीच तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही. हे सर्व ऐकून मला मात्र फार मोठा धक्का बसला होता. मी तिला माफी मागण्याचा खूप प्रयत्न केला आणि म्हणालो की मला माफ कर आणि माझ्या बायकोला देखील सर्व सत्य सांग. पण ती आपल्या मानलेल्या वडिलांसोबत तिथून निघून गेली. मी घरी आलो तर माझ्या आईने माझ्या एक कानाखाली दिली आणि म्हणाली, मी तर तुझ्यावर असे संस्कार केले नव्हते की तू अय्याशी करण्यासाठी कोटीवर जावे. तुझी बायको हे घर सोडून गेली आहे आणि जाता जाता म्हणाली आहे की ती लवकरच घटस्फोटाचे पेपर पाठवेल. ते ऐकून मला खूप रडू येत होतं. मला नव्हतं वाटलं की माझ्या तरुणपणाच्या उत्साहात मी जे विनोद आणि पैज लावल्या होत्या त्याचा परिणाम माझ्या भावी आयुष्यात होईल. मला आशा होती की बॉस आणि त्याची मुलगी परत येताच मी त्याच्या पाया पडून माफी मागेन, जेणेकरून ते माझ्या बायकोला सत्य सांगून तिचा गैरसमज दूर करतील. तीन महिने उलटून गेले होते तरी देखील ते सुट्टीवरून परत आले नव्हते आणि माझी बायको देखील. मी रात्रंदिवस माझ्या पापांची माफी मागत होतो आणि त्यांची परत येण्याची प्रार्थना करत होतो. अखेर शेवटी पाच महिन्यानंतर जेव्हा मी घर सोडणार होतो त्याच दिवशी माझी बायको परत आली. तिला सर्व सत्य सांगण्यात आलं होतं. त्या लोकांचा उद्देश मला फक्त माझ्या चुकीची जाणीव करून देणे हाच होता आणि मी वचन दिले की आजपासून मी माझ्या कोणत्याही विनोदामुळे इतर कोणालाही दुखावणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.